तर त्या दिवशी की नाही आपल्या एवढ्या बाहेर दिसणाऱ्या पिकाची संध्याकाळपर्यंत काहीतरी अशी अवस्था झाली होती. आणि तो काळ होता तो म्हणजे आपल्या संघर्षाचा काळ. आणि आपल्या त्या दिवसाची सुरुवात पण त्याच दिवशी झाली होती ज्या दिवशी मला ह्याला माळा करायसाठी की नाही काट्या आणायच्या होत्या. सकाळी आवरून दिन पहिल्यांदा काट्या आणायसाठी की नाही कवठे मंकाळा गेलो होतो. आणि इथनं आपल्याला जेवढं लागतं तेवढं सगळ्या काट्या विकत घेतल्या आणि तिथनं आपल्या टेम्पोत घालून की नाही आणि मळ्यापाशी आणलं. आणि शेवटी आपल्या निसर्गाचं एक नवीन संकट की नाही आपल्या मळ्यात आलं. आणि ते होतं ते म्हणजे हे भयानक सुटलेलं वारा आणि त्यानंतर लगेच पाऊस पण चालू झाला होता. त्यात आणि इकडे पाऊस पण चालूच होता, पण इकडे माझं मन पण राहीन झालं. त्यामुळे की नाही मी आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो आणि इथली सगळी झाडं तेन पडलेली बघून की नाही माझ्या पायाखालची जमीन तर सरकलेली. आणि आता पुढे काय करायचं हे पण काय कळेन झालं. आणि असं पण वाटायला की आजपर्यंत जेवढं केलं आणि जेवढं राबलं ते सगळं वाया गेलं. आणि आज माझ्या पुढे ह्यो निसर्ग होता आणि माझ्या हातात संघर्ष होता. आणि त्याच्याबरोबरच माझ्या आईबाबांची एक शिकवण होती की म्हणजे आयुष्यात किती पण संकट आली तरी पण लढत राहायचं, कधी हार मानायची नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळपासून की नाही आम्ही माळा पण करायला चालू केला. त्यात आणि आता सगळीकडे द्राक्षाच्या छाटणी चालू झाल्यामुळे की नाही तर सैनिक पण मिळून झालते. खरं पण आता माळा तर लक्ष लगे करायचं होतं, त्यामुळे आपल्या मित्रांना घेऊनच की नाही माळा तयार करायला चालू केलता. त्याच्याबरोबर आपल्या टोमॅटोच्या झाडांचं पण कणी कुठे कुठे तर असं मोडून पण पडलेली. पण आता झालेल्या गोष्टीचा जास्त विचार करून पण काय फायदाच नसतोय. त्यामुळेच आपल्या आयुष्यात झालेल्या गोष्टींचा जास्त विचार करत बसायचंच नाही. खरं पण झालेल्या गोष्टीमधल्या चुका तेवढ्या लक्षात ठेवायचं आणि एकदा पुन्हा नव्याने सुरुवात करायची. आणि ज्यावेळेस मला असं वाटायला की ह्याचं आता पुन्हा काहीच होणार नाही, ते आता काहीतरी असं दिसत होतं.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.